आज काय आणलंय?
मटण आणलं आज. आज रविवार असल्यामुळे सकाळीच बेत मटणाचा घेतलेला आहे.
हा हा हा.
आणि आज आज फ्राय बनवायचं आहे, रश्श्यातलं बी करायचं आहे. अशा पद्धतीने बनवण्याच्याच आहे बेत.
सुक्क करायचे का?
सुक्क करायचं आज मटण आणि रश्श्यातलं बी करायचं.
करू की. करू ना, सुक्क बी करू.
चांगलं लागतं ते.
करू करू, सुक्क करू. आता त्याला हळद मीठ लावून घ्या.
हा, आणि मीठ लावल्यानंतर हळद टाकायची त्याच्यात. बस.
बस झालं. हळद टाकू आपण.
एवढं लागून.
हळद टाकून हळद मिठाने चोळून घ्यायचं.
हळद मीठ लावून चोळून घेतो.
तेल टाकून घेते आता. आणि तेल तापलं की कांदा देऊ टाकून. कांदा आता लालसर होतोपर्यंत आपण तळून घेऊ. लालसर होतोपर्यंत तळायचा कांदा चांगला.
मटण आता शिजाई टाकतोय आळणी.
हळद मीठ लावून आपण परतायला टाकलं, आता चांगलं परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत बारीक गॅसवर. तेव्हा आता झाकण ठेवून घेऊ आपण. बारीक करायचा गॅस. तेव्हा आता आपण ही वाटून घेतलेली आलं लसणाची पेस्ट आणि आता हे ह्याच्यात टाकून घेणार आहे मी. आता ह्याला चांगलं हलवून घेते. आलं लसूण टाकलंय ना. परत आपण झाकण ठेवायचं आता त्याच्यावर. त्याच्यामध्ये पाणी टाकतोय गरम करून, म्हणजे लवकर शिजतं. गरम करून घेतले पाणी. आता झाकण लावून घेते त्याला छान.
आपण आता वाटण काढलेलं आहे. त्याच्यासाठी काय काय घेतलंय, खोबरं घेतलंय, डाळ घेतलेली आहे, लसूण, आलं, कांदे घेतलेत. कांदे चांगले भाजून घेतलेले आहेत चुलीमध्ये आणि खोबरं बी भाजून घेतलेलं आहे. आणि ही आता कोथिंबीर घेतली, चांगलं बारीक करून घेऊ ह्याची वाटण. झालं आपला कुकर आता, हो का शिजलंय, शिजलंय चांगलं आता. आता यातलं आपण आहे ना काढून घेणार आहे मिठाचं पाणी थोडंसं. आपण आता तेल टाकून घेऊ थोडंसं, जास्त नाही टाकायचं, थोडंसं टाकते, पहिले जास्त टाकलेलं आहे ना. आणि ही आपण वाटण वाटलेलं आहे मिक्सरमध्ये. तेल तापलं की आता त्याच्यात टाकून घेते. तेल तापले, आता ही परतून घेते छान. त्याच्यात आहे ना आपण घरचा मसाला आहे, ते चवीनुसार टाकून द्यायचा तिखट. आमच्या घरचा आहे त्यामुळे आम्ही तिखट आहे आमचा मसाला. आता हे चांगलं परतून घेते तेल सुटेपर्यंत. बघा असं तेल सुटलंय आता, चांगलं परतून घेतलं. आता हे मटण मसाला आहे ना आपण टाकून घेते. चांगलं वाटण परतले आता. आता आपण हे टाकून घेणार आहे शिजवलेलं. आता लागन तसं पाणी टाकून घ्यायचं, आपल्याला किती लागते घट्ट पातळ. आता यात मी गरम भात झालं एवढंच पाणी. आता नका कसे तरी आले. आता याला उकळायला ठेवते, चांगली उकळी आणते. आता हे उकळून देते 10 मिनिटं, मग होईन आपली भाजी तयार. भाजी आपली आता झालेली आहे. आता मी उतरून ठेवते भाजीला.
आणि आपण आता फ्राय करायला घेणार आहे कढई. त्याच्यामध्ये आता आपण आहे ना हे फ्राय करणार आहे. त्याच्यासाठी वाटण आहे ना, खोबरं, आलं, लसूण, थोडीशी कोथिंबीर घेतले आणि ही कांदा एक घेतला आणि टमाटो. ही पेस्ट करणार आता एवढ्याची. ही बारीक करून घेते ह्याच्यामध्ये. आणि ही चिरून घेते, नंतर दाखवते परत मी. आणि रस्सा कसा झालाय. उकळलाय रस्सा छानपैकी. आता ही बारीक करून घेतले आपण छान. परतायला कांदा कापून आणि ती टाकले आपण आता फ्रायसाठी. ही घेतलेले कांदा आणि टमाटे घेतलेले आता. तर कांदा घेते टाकून. कांदा तळत आलाय, टमाटे घेते टाकून. टमाटरही छान परतून घ्यायचं. आता त्यात वाटण टाकून घेते परतायसाठी आणि हळद बी टाकून घेते थोडीशी. पहिले टाकलेली आहे ना, थोडीशी टाकते आता. आता ही छानपैकी परतते आधी आणि मग नंतर मसाले टाकते परत. ह्यात थोडंसं मीठ, घरचा मसाला घेतलेला आहे. आता हे मसाला टाकून परत परतू तेल सुटस तोपर्यंत. चांगलं परतून घ्यायचं. कच्चं वाटण होतं ना, परतून परतून घेते आता. परतून झालं की थोडासा मटण मसाला बी टाकणार आहे आता. जास्त नाही, थोडाच घेतलेला आहे आता. हा घरचा मसाला आणि थोडासा मटण मसाला तो वरून टाकते मी आता. पर्यंत परतायचं. आणि आता हा मटण मसाला टाकला थोडासा घेतला होता, त्यातच टाकते. आणि आता ही टाकून घेते. आता हे चांगलं हलवून घेते 5 मिनिटं. त्याच्यावर झाकण ठेवते परत हलवून हलवून, म्हणजे चांगला मसाला त्यात मुरण. थोडीशी कोथिंबीर टाकते. थोडंसं मीठ टाकते. पहिलं आपण टाकलेलं होतं ना, आता थोडंसं टाकलं.
झालं आपलं फ्राय तयार. एक नंबर फ्राय झालेलं आहे, एकदम सुक्कं. आता गॅस बंद करते.
आज मटण बनवलेलं आहे, रविवार आहे आज, त्यामुळे आज सकाळीच मटण आणलेलं होतं. आणि आता जेवणाच्या टाइम झाला, दुपारी 2 वाजले. आता जेवणाला बसण्याची वेळ झालेली आहे आता. रस्सा चांगला झालेला आहे, नंबर 1. आणि फ्राय बी केलेला आहे आणि.